माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील कुंभारी या गावामध्ये सात ते आठ अज्ञात तरुणांकडून एस टी बसची तोडफोड करण्यात आल्याची घटना घडली आहे. पुण्याहून अक्कलकोटला जाणाऱ्या एस टी बसची आंदोलकांकडून तोडफोड करण्यात आली. या तोडफोडीच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या वक्तव्याचे देशभरात पडसाद उमटत आहेत. देशाच्या संसदेतही विरोधकांनी गोंधळ घातला असून गृहमंत्री अमित शाह यांच्या विरोधात विरोधी पक्षांच्या खासदारांनी आंदोलन केलं आहे. तसेच राज्यात देखील अनेक आंदोलनं सुरू असून सोलापुरामध्ये आंदोलकांनी एस टी बसची तोडफोड केल्याची घटना घडली आहे. सोलापुरातील कुंभारी गावामध्ये सात ते आठ अज्ञात तरुणांनी एस टी बसची तोडफोड केल्याचे समोर आले आहे. पुण्यातील स्वारगेटहून अक्कलकोटकडे निघालेल्या एस टीची आंदोलकांकडून तोडफोड करण्यात आली. या आंदोलकांनी एस टीचे काच फोडल्यानंतर चालकांनी प्रवाशांनी खाली उतरवलं. एका आंदोलकाने चक्क एस टी बस स्वतःहून चालवत नेली. काही अंतरावर ही थांबून पुन्हा प्रवासी सीट शेजारी असलेले काचा देखील फोडण्यात आल्या. सोलापुरातील कुंभारी गावाजवळ घडलेला संपूर्ण प्रकार घडला आहे. यावेळी आंदोलकांकडून गृहमंत्री अमित शाह यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील केल्याची माहिती मिळत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस कुंभारी गावात पोहोचले. त्यांनी गाडीतील प्रवाशांना तसेच दुसऱ्या गाडीने अक्कलकोटला रवाना केले. या गाडीत जवळपास पस्तीस प्रवासी हे स्वारगेटहून अक्कलकोटच्या दिशेने निघाले होते. या सर्व प्रवाशांना दुसऱ्या एसटीने अक्कलकोटला पाठवले. ही माहिती प्रशासनाने दिली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.